नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपल्या मुलांचा बुद्ध्यांक वाढावा, आपली मुलं ज्या क्षेत्रामध्ये असतील त्या क्षेत्रामध्ये त्यांना यश मिळावं, ती प्रत्येक क्षेत्रामध्ये समोर असावी असं प्रत्येक आईवडिलाला वाटत असतं. तुम्हाला मला सुद्धा हेच वाटतं की आपली मुलं खूप हुशार आहेत आणि त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्र असो कुठलंही, त्यामध्ये त्यांना यश मिळावं. बघा, कधी कधी आपली मुलं खूप हुशार असतात पण त्यांचं मन विचलित होतं. मोबाईल असो, टी व्ही असो किंवा इतर काही गोष्टी असो, त्यामुळे त्यांचा अभ्यासाकडे मन लागत नाही आणि त्याचसाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बघा, कधी कधी लहान मुलं असतात जी खूप हट्टीपणा करतात, चिडचिडपणा करतात, ऐकत नाही, त्यांच्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे. बघा, या उपायाने आपल्या मुलांचा शंभर टक्के बुद्ध्यांक वाढणार आहे आणि त्यांचा बुद्ध्यांक वाढला की त्यांचं शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांची प्रगती होणार म्हणजे होणारच. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता कसा करायचा हा उपाय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, प्रत्येक आईवडिलाला असं वाटत असतं की आपल्या मुलाची अभ्यासामध्ये खूप प्रगती व्हावी, त्याने खूप मोठं व्हावं. पण बघा, कधी कधी काय होतं ना की आपल्या मुलांचा अभ्यासामध्ये मन लागत नाही किंवा त्यांच्या करिअरविषयी काही समस्या आहेत, एखाद्या स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते खूप दिवसापासून प्रयत्न करत आहेत किंवा लहान मुलं आहेत त्यांचा अभ्यासामध्ये ल मन लागत नाही. तर बघा, कधी कधी आपली मुलं खूप कष्ट करतात, त्यांच्या मनासारखं यश मिळवण्यासाठी ते खूप कष्ट करतात, पण त्यांच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ, त्यांच्या मेहनतीसोबतच त्यांना नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, या उपायाने आपल्या मुलांचा बुद्ध्यांक वाढण्यास मदत होते असा हा उपाय आहे. हा उपाय म्हणजे रामरक्षेतील एक श्लोक आहे. बघा, रामरक्षा आपल्या सर्वांना माहीत आहे. रामरक्षेच्या नित्यपठणाने आपली सर्व संकटे, सर्व संकटांपासून आपल्याला मुक्तता मिळत असते. जो कोणी रामरक्षा दररोज पठण करतो त्याच्या चारही बाजूने एक सुरक्षा कवच निर्माण होत असते आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत पवनपुत्र हनुमान यांचा आशीर्वाद कायमस्वरूपी त्यांच्या पाठीशी राहत असतो आणि पवनपुत्र हनुमान त्यांच्या पाठीशी प्रत्येक संकटामध्ये त्यांच्या पाठीशी उभे राहत असतात. म्हणून रामरक्षा स्तोत्र आपल्याला दररोज पठण करायचे आहे. बघा, रामरक्षा स्तोत्रामध्ये भगवान श्री रामचंद्रांनी आपल्या मस्तकापासून ते पायापर्यंत सर्व अवयवांचं रक्षण करावे असं म्हटलेलं आहे आणि त्यांच्या नित्यपठणाने आपल्याला दीर्घ आयुष्य, सुख, समृद्धी, विद्या, आरोग्य सर्व काही प्राप्त होत असते.
तर बघा मंडळी, आता रामरक्षा स्तोत्र हे संस्कृतमध्ये आहे आणि त्यामुळे ते आपल्याला वाचायलाही अवघड जातं आणि समजायलाही अवघड जातं. म्हणून आपल्याला वाचायचं आपल्याला काय होतं ना, जे जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट कळ समजत नाही तेव्हा तिचा कंटाळाही येऊन जातो आणि त्यामुळे आता दररोज आपल्याला रामरक्षा पठण करणं शक्य होत नाही. तर त्याचमुळे आपल्याला दररोज फक्त एक श्लोक आहे, जो चौतीसावा श्लोक आहे, तो एकच श्लोक आपल्याला म्हणायचा आहे, दररोज आपल्याला पठण करायचं आहे. बघा, अतिशय छोटासा आहे, काहीही वेळ लागणार नाही, पण नक्की तुम्हाला हा श्लोक जर तुम्ही पठण केला तर तुमच्या बुद्धीमध्ये विकास होणार आहे, आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये विकास होणार आहे. तर अशा या रामरक्षा स्तोत्रामध्ये एक श्लोक आहे जो आहे चौतीसावा श्लोक. तर या यातला हा चौतीसावा श्लोक आहे जो की आहे मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. तर हा जो श्लोक आहे हा श्लोक आपल्याला दररोज पठण करायचा आहे. बघा, आपल्याला आपल्या मुलांकडून हा दररोज आपल्याला पठण करून घ्यायचा आहे. आता कधी करायचा हा, कसा करायचा, बघा दररोज आपल्याला सकाळी ज्यावेळेस आपली आंघोळ होऊन जाईल, आपल्या मुलांची आंघोळ होऊन जाईल, त्यावेळेस सकाळी असो किंवा सायंकाळच्या. आता सकाळी बघा कधी कधी लहान मुलांच्या लवकर स्कूल असतात, त्यांच्या शाळा लवकर भरतात, तर मग त्यांना सकाळी शक्य होत नाही. तर अशा मुलांनी सायंकाळी दिवे लागणीच्या वेळेला जरी केला तरी चालेल. तर त्यांनी काय करायचं आहे, हा श्लोक आपल्याला आंघोळ वगैरे झाली की देवासमोर बसून आपल्याला आसन टाकायचं, एक अगरबत्ती लावायची आणि समोर बसून एकशे आठ वेळा आपल्याला हा मंत्र आहे, चौतीसावा श्लोक आहे, रामरक्षेतील चौतीसावा श्लोक आपल्याला पठण करायचा आहे. बघा, अतिशय छोटासा आहे, काहीही वेळ लागणार नाही, पण एकशे आठ वेळेस द सुरुवातीला तुम्ही एकशे आठ वेळेस म्हणून बघा, संकल्पयुक्त तुम्ही करा की एकवीस दिवस मी ही रामरक्षा स्तोत्रा स्तोत्रामधील चौतीसावा अध्याय दररोज एकवीस दिवस मी पठण करणार आहे असं. आणि बघा, जर समजा आता मोठी मुलं आहेत ती म्हणू शकतात आणि काही जी ला खूपच छोटी मुलं आहेत ज्यांना बोलताही येत नाही, मग अशा वेळेस आपण काय करायचं, आईने स्वतः म्हणायचा आणि त्या मुलांना पाठीमागे म्हणायला लावायचं. तर अशा वेळेस एकशे आठ वेळेस त्या मुलांना म्हणणं शक्य होणार नाही, कारण लहान मुलं असतात. तर अशा मुलांनी अकरा वेळेस, एकवीस वेळेस, सुरुवातीला अकरा वेळेसच त्यांना म्हणून घ्या आणि हळूहळू एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, हळूहळू तुम्ही ते संख्या वाढत चला. बघा, एकदा त्यांना म्हणायची सवय झाली की ती मुलं ही स्वतः बसतील आणि स्वतः म्हणतील. आणि बघा, अतिशय प्रभावी आहे. दररोज या श्लोकाचे ज्यावेळेस आपण हा मंत्र म्हणू, हा श्लोक म्हणू, तर त्यांच्या शिक्षणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात प्रगती होत आहे हे तुम्हाला जाणवेल आणि त्या मुलांचा बुद्ध्यांकही वाढ कमालीचा वाढलेला असेल. अतिशय प्रभावी आहे. तुम्हाला स्वतःला आपल्या मुलामध्ये किती बदल झालेला आहे तुम्हाला स्वतः दिसून येईल. त्यामुळे तुम्ही नक्की हा उपाय करून बघा. बघा मंडळी, बऱ्याच जणांना याचा फायदा झालेला आहे. बघा, कधी बऱ्याच वेळेस असं झालेलं आहे की काही जी मुलं आहेत ज्यांना पस्तीस टक्के चाळीस टक्केच मार्क्स येत येत होते, पण ज्यावेळेस त्यांनी ही सेवा करायला घेतली, हा उपाय करायला घेतला, त्याच्यानंतर त्यांच्या मार्क्समध्ये सुद्धा बदल झालेला आहे. अशा मुलांना त्यांचे मार्क्स त्यांच्या आईवडिलांना दिसून आले आहेत की त्यांचे मार्क्स खरंच किती वाढलेले आहेत. आणि याचसाठी आपल्याला प्रत्येक आईने प्रत्येक मुलांकडून हा जो उपाय आहे हा करून घ्यायचा आहे. हा रामरक्षेतील हा चौतीसावा श्लोक प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून बघा. आता कधी कधी जर समजा काही अडचण आली, काही जर झालं तर मुलं स्वतः त्यांचे त्यांचे सुद्धा करू शकतात. असं नाही की आईला काही प्रॉब्लेम आला आहे मग मुलांनी यामध्ये खंड पडू द्यायचा, असं काहीही नाही. मुलं स्वतः त्यांचं त्यांचं करू शकतात. तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, मुलांमध्ये तुम्हाला नक्की याचा फायदा तुम्हाला जाणून येणार आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक, तुमचे बहीण भाऊ यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.